नगरपालिका शाळा क्रमांक एकोणावीस मध्ये आनंद मेळा उत्साहात संपन्न. नंदुरबार शहरातील नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक एकोणावीस मध्ये बाल आनंद मेळावा अत्यंत उत्साहपूर्ण व आनंददायी वातावरणात सत्तावीस डिसेंबर शनिवार रोजी साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील हसू, पालकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि शाळेतील रंगीबेरंगी वातावरणामुळे संपूर्ण परिसर आनंदाने फुलून गेला होता. या मेळाव्याचे उद्घाटन नॅशनल गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक अल्ताफ सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, शिक्षणप्रेमी, सर्व शिक्षक वृंद आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी स्वतः लावलेल्या विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. पालकांनी या स्टॉलला भेट देत विद्यार्थ्यांचे कौतुक केले व त्यांच्या आनंदात मनापासून सहभाग नोंदवला. या मेळ्यात आलेल्या मान्यवरांनी बाल चिमुकल्यांचा खाऊ खरेदी करत मनसोक्त आनंद घेतला. विशेष बाब म्हणजे विद्यार्थ्यांना बेरीज, वजाबाकी यांसारख्या मूलभूत संकल्पना प्रत्यक्ष व्यवहारातून शिकवण्यात आल्या. त्यामुळे शिक्षण अधिक सुलभ, प्रभावी व आनंददायी झाले. या मेळाव्यात आलेल्या अनेक पालकांनी आपल्या पाल्यांसोबत फोटो काढून हा आनंददायी क्षण कायमस्वरूपी जपला. या कार्यक्रमात आनंद, उत्साह, शिक्षण व सहभाग यांचा सुरेख संगम पाहायला मिळाला. सर्वांच्या सहकार्याने आणि सकारात्मक वातावरणात हा बाल आनंद मेळावा यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक काजी मुदस्सीर अहमद सर, शिक्षक अन्सारी इब्राहिम सर, फरहाना मॅडम, रेहाना मॅडम आणि अरबार आणि अब्रार सर यांनी खूप मेहनत घेतली. CRIME F I R साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.